नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींनी सुरभी संघटनेच्या वतीने सातत्याने लोककलाकार, लोकसंस्कृतीचे उपासक यांच्यासाठी कार्य केले. त्यांना व्यासपीठ मिळवून देणे, त्यांचा मानसन्मान करणे, त्यांना मानधन मिळवून देणे असे कार्य राबवले असून विविध नियतकालिकेतून लोकसंस्कृतीविषयक लिखाण केले. तसेच बावीस पुस्तके लिहिली असून काही प्रकाशनाच्या मार्गावर आहेत. स्वतः प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी लोकसंगीताचे जाणकार आहेत. या कार्यात सुरभीचे अध्यक्ष विश्वासराव पाटील, उपाध्यक्ष संजय यादव, युवा नेते आशिष पाटील, विजय लाड, सुरभी सचिव पंडित कंदले, विजय जाधव, विक्रमसिंह पाटील, अभयसिंह पाटील, रोहित पाटील, ॲडव्होकेट सुजित पाटील, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, शाहीर शहाजी माळी, शाहीर समशेर रंगराव पाटील, पर्णाल इतिहास संशोधक मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद शेवाळे, डॉक्टर सुरेश राठोड, रोहित पाटील, ग्रंथपाल अभिजित पाटील, डॉक्टर संजय गिरी महामंडलेश्वर इत्यादींचं सहकार्य लाभलंय. Laxman Patil, seven star news, Islampur.